सर्वांना नमस्कार, मी Deepakkaldhone, M S C forensic science NET SET. आजच्या या लेक्चरमध्ये आपण departmentalpsi मुख्य परीक्षा यासाठी जो आयोगाचा महत्त्वाचा टॉपिक आहे तो म्हणजे fingerprints, त्यालाच आपण अंगुलीमुद्रा असं म्हणतो मराठीमध्ये. तर या टॉपिकबद्दल आपण या आजच्या लेक्चरमध्ये डिस्कस करूया. ठीक आहे. बघा, अंगुलीमुद्रा आपल्या सर्वांना माहिती आहेत. जगात कोणत्याही दोन व्यक्तीच्या अंगुलीमुद्रा एकसारख्या नसतात, त्याच्यामुळे आपण त्या एका व्यक्तीची अंगुलीमुद्रा ही त्याच्यासारखीच असते. त्याच्यामुळे अंगुलीमुद्रा हा आपण एखाद्या संशयित व्यक्तीचा शोध घेण्यासाठी किंवा त्याची ओळख पटवण्यासाठी आपण शंभर टक्के अॅक्युरेट म्हणून कोर्टामध्ये ग्राह्य धरले जाते. त्याच्यामुळे अंगुलीमुद्रा हा टॉपिक आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. बघा, अंगुलीमुद्रा आपण कोणाला म्हणतो तर आपल्या बोटांचे ठसे यांना अंगुलीमुद्राचा आपण बोटांचे ठसे असंही म्हणतो आपण. आपल्या या बोटावरती जी विशिष्ट प्रकारची रेषांची जी रचना आहे त्यांना आपण साध्या भाषेमध्ये अंगुलीमुद्रा म्हणू शकतो, बरोबर. परीक्षेमध्ये विचारलं जातं ते म्हणजे अंगुलीमुद्रा आणि अंगुलीमुद्रांचे प्रकार कोणकोणते आहेत. तर आजच्या या लेक्चरमध्ये आपण बघूया थोडक्यात या अंगुलीमुद्रांचे प्रकार कोणकोणते असतात. ठीक आहे. तर अंगुलीमुद्रांचे मुख्य चार प्रकार पडतात, सर्वांना माहित असतील. त्यापैकी पहिला प्रकार आहे त्याला म्हणतो आपण आर्च. ठीक आहे, पहिला प्रकार आहे त्याला म्हणतो आपण आर्च, दुसरा प्रकार आहे त्याला म्हणतो आपण लूप, तिसरा प्रकार आहे त्याला आपण म्हणतो चक्र, आणि चौथा प्रकार आहे प्रकार आहे त्याला म्हणतो आपण संमिश्र. तर हे अंगुलीमुद्रांचे महत्वाचे चार प्रकार आहेत, बरोबर आहे. परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो की अंगुलीमुद्रांचे प्रकार किती आहेत, असा प्रश्न आला तर आपण अंगुलीमुद्रांचे प्रकार चार आहेत असं आपण सांगू शकतो. अंगुलीमुद्रामधलाच एक टॉपिक आहे त्याला म्हणतो आपण लेटंट फिंगरप्रिंट डेव्हलपमेंट. ठीक आहे, लेटंट फिंगरप्रिंटचे प्रकार किती विचारलं तर त्याचे प्रकार तीन पडतात, आणि अंगुलीमुद्रांचे प्रकार किती विचारलं तर अंगुलीमुद्रांचे प्रकार चार आहेत, हे लक्षात ठेवायचे. तीन आणि चार असेल तर तिथं आपल्याला कन्फ्युज व्हायची गरज नाही. ज्यावेळेस फक्त अंगुलीमुद्रांचा प्रकार विचारला जातो त्यावेळेस आपल्याला सांगता येईल की अंगुलीमुद्रांचे प्रकार हे किती असतात तर चार प्रकार असतात. पहिला प्रकार आहे त्याला म्हणतो आपण आर्च, दुसरा प्रकार आहे लूप, तिसरा चक्र आणि चौथा संमिश्र पाहिला आपण. पुन्हा या प्रकारांचे उपप्रकार पडतात, ते कोणकोणते आपण पाहूया आणि नंतर आपण पाहूया की आर्च म्हणजे काय, लूप म्हणजे काय, चक्र म्हणजे काय किंवा संमिश्र म्हणजे काय, बरोबर. तर सुरुवातीला बघूया आपण आर्च. आर्च याचे सुद्धा पुन्हा दोन उपप्रकार पडतात, त्यापैकी पहिला असतो त्याला म्हणतो आपण प्लेन आर्च. ठीक आहे, प्लेन आर्च किंवा त्यालाच आपण दुसऱ्या भाषेमध्ये साधे आर्च असं म्हणू शकतो, प्लेन आर्च किंवा साधे आर्च. आणि दुसरा असतो त्याला म्हणतो आपण टेंटेड आर्च, टेंटेड आर्च. फक्त आता इथं प्रकार लक्षात घ्या, परत आपण पुढच्या स्लाइडमध्ये पाहूया की यांची रचना कशी असते, आपण त्याला का प्लेन म्हणतो का टेंटेड म्हणतो. हे झालं आपलं आर्चचे प्रकार. परत पुढचा प्रकार आहे त्याला म्हणतो आपण लूप. ठीक आहे, लूपचे दोन प्रकार पडतात, पहिला असतो त्याला म्हणतो आपण रेडियल लूप.
ठीक आहे. आणि दुसरा प्रकार असतो त्याला म्हणतो आपण अल्नर लूप, अल्नर लूप. हा लूपचे दोन प्रकार झाले. बघा परीक्षेमध्ये कदा कदाचित आता डीपमध्ये विचारले जाऊ शकते, तर त्याच्यामुळे अल्नर लूप म्हणजे काय किंवा रेडियल लूप म्हणजे काय किंवा अल्नर आणि रेडियल लूप हे कोणाचे प्रकार आहेत असा परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो. त्याच्यामुळे आपल्यासाठी हे महत्वाचं आहे. त्याच्या जागा नाही, त्याच्यामुळे मी पुसतो इथं. हे झालं आपले लूपचे प्रकार. आता आपण पाहूया पुढचे, ते म्हणजे चक्र. चक्राचे प्रकार पाहूया आपण. ठीक आहे. तर चक्राचे प्रकार किती पडतात बघा. हे जे महत्वाचा आपला तिसरा प्रकार आहे चक्र, त्याचा आपण प्रकार पाहूया. ठीक आहे. तर चक्राचे प्रकार किती पडतात बघा. चक्राचे प्रकार आपल्याला सांगता येईल ते म्हणजे कुठला असतो, पहिला असतो त्याला म्हणतो आपण स्पायरल चक्र, स्पायरल चक्र. ठीक आहे. नंतर त्याला आपण म्हणतो स्पायरल चक्र झाल्यानंतर दुसरा असतो आपला सर्क्युलर चक्र, सर्क्युलर चक्र. आणि तिसरा प्रकार आहे त्याला म्हणतो आपण इलिप्टिकल चक्र, इलिप्टिकल चक्र. ठीक आहे. स्पायरल चक्र, सर्क्युलर चक्र आणि इलिप्टिकल चक्र हे चक्राचे आपले तीन महत्वाचे प्रकार झाले. आणि त्याच्यानंतर परत सर्वात शेवटचा प्रकार राहतो त्याला म्हणतो आपण संमिश्र. ठीक आहे. तर संमिश्रमध्ये कुठले प्रकार पडतात बघा. संमिश्राचे पुन्हा चार प्रकार पडतात महत्वाचे मध्ये. संमिश्रमध्ये आपण बघूया आता संमिश्राचे प्रकार कुठले आहेत. तर पहिला आहे त्याला म्हणतो आपण ट्विन लूप. ठीक आहे. त्याला ट्विन लूप किंवा डबल लूप असंही म्हटलं जातं, ट्विन लूप किंवा डबल लूप. ठीक आहे. हा झाला आपला पहिला चक्र याचा प्रकार, तो म्हणजे ट्विन लूप किंवा डबल लूप. नंतर आपला दुसरा तो म्हणजे सेंट्रल पॉकेट लूप. ठीक आहे, सेंट्रल पॉकेट लूप. नंतर आहे तो म्हणजे lateral pocket loop, lateral pocket loop. आणि शेवटचा प्रकार आहे त्याला म्हणतो आपण ऍक्सिडेंटल. ठीक आहे, central pocket loop, lateral pocket loop किंवा त्याला आपण ऍक्सिडेंटल लूप असं म्हणू शकतो. बघा याच्या पाठीमागे विचारलेलं आहे किंवा सांगितलेलं आहे डबल लूप किंवा central pocket loop, lateral pocket loop आणि ठीक आहे हे लूप लूप म्हटलेलं आहे. त्याच्यामुळे कदाचित असं परीक्षेला विचारलं जाऊ शकते की central pocket loop, lateral pocket loop किंवा ट्विन लूप हे खालीलपैकी कुणाचे प्रकार आहेत किंवा कोणत्या अंगुली मुद्रांचे प्रकार आहेत. ठीक आहे, तर अंगुली मुद्रापैकी बघा आपण पाहिलं आर्च पाहिलं, लूप पाहिलं, चक्र पाहिलं आणि संमिश्र पाहिलं, बरोबर का. मग इथं लूप असल्यामुळे बऱ्याच वेळा आपल्याला न कळत पण आपण लूपचे प्रकार सांगू शकतो, परंतु हे सगळे आपले संमिश्र या अंगुली मुद्राच्या प्रकाराचे उपप्रकार आहेत, बरोबर. आता आपण पुढे बघूया ते म्हणजे एक एक प्रकार बघूया आपण, कुणाला आपण आर्च म्हणतो आणि त्याला का आर्च म्हणायचं, बरोबर. तर पहिला प्रकार बघूया आपण, अंगुली मुद्राचा पहिला प्रकार आहे त्याला म्हणतो आपण आर्च. ठीक आहे, कमानीसारखे दिसतात, म्हणून त्याला आपण आर्च म्हणतो, बरोबर का? जे समजा आपली अंगुली मुद्रा असेल, समजा आपला हा बोटाचा तसा असेल आर्च, याच्यामध्ये काय होतं बघा, या ज्या रेषा असतात, बरोबर का, या बोटाच्या रेषांची विशिष्ट रचना आहे, त्यालाच आपण अंगुली मुद्रा असं म्हणत असतो, बरोबर का? मग बघा, हे जे आपलं बोट आहे, या बोटाच्या डाव्या बाजूकडून उजव्या बाजूकडे बाजूकडे रेष गेली, अशा सर्व रेषा डाव्या बाजूकडे येतात, उजव्या बाजूकडे जातात, बरोबर आहे. यातली एक सुद्धा रेष अशी परत पाठीमागे फिरवून डावीकडे येत नाही. साधी रचना असते म्हणून याला आपण साधी आर्च, ठीक आहे, किंवा याला प्लेन आर्च असं आपण म्हणतो, बरोबर का? आर्च मधला पहिला प्रकार आहे, त्याला म्हणतो आपण प्लेन आर्च. म्हणजे याच्यामध्ये काय होतं, एकही रेष डावीकडून उजवीकडे जाऊन पुन्हा डावीकडे येत नाही, फक्त याच्यामध्ये काय होतंय, रेष डावीकडून निघते, उजवीकडे जाऊन थांबते, बरोबर का? त्या प्रकाराला म्हणतो आपण आर्च. अजून दुसरं महत्वाचं आहे ते म्हणजे काय, आर्च या प्रकारामध्ये एक ही काय म्हणतो आपण, एक ही डेल्टा आणि एक ही कोर, ठीक आहे, हे दोन्ही या प्रकारामध्ये नसतं, ठीक आहे. आर्च या प्रकारामध्ये एकही डेल्टा नसतो आणि एकही कोर नसतो. आता अंगुली मुद्रा हा टॉपिक आयोगाचा महत्वाचा फेवरेट टॉपिक आहे, बरेचसे प्रश्न याच्यावरती विचारून गेलेले आहेत. भविष्यामध्ये असे प्रश्न येऊ शकतात की अंगुली मुद्रांचे जे चार प्रकार आहेत त्यापैकी कोणत्या प्रकारामध्ये एक आर्च एक डेल्टा असतो, सॉरी एक कोर आणि एक डेल्टा असतो, किंवा कोणत्या प्रकारामध्ये एकही डेल्टा नसतो, एकही कोर नसतो, असे प्रश्न भविष्यात येऊ शकतात. त्यासाठी आपल्याला कोर म्हणजे काय, डेल्टा म्हणजे काय हे माहिती असणं गरजेचं आहे, ठीक आहे. तर आपण पुढच्या प्रकारात पाहूया, लूप या प्रकारामध्ये पाहूया की कोर म्हणजे काय, डेल्टा म्हणजे काय. आता एवढं लक्षात ठेवा की आर्च या प्रकारामध्ये एक पण डेल्टा नसतो आणि एकही कोर नसतो, ठीक आहे. हे झालं आपलं प्लेन आर्च, पहिला उपप्रकार आर्च या अंगुली मुद्रा प्रकाराचा. आता दुसरा <clears throat> sorry दुसरा प्रकार आहे, त्याला म्हणतो आपण काय, टेंटेड आर्च. Tented arch. आता टेंटेड आर्च काय म्हटलंय बघा, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, टेंट म्हणजे काय, तर तंबू म्हणतो आपण त्याला, बरोबर का? मराठी भाषेमध्ये याला तंबू म्हणतात, टेंट म्हणजे तंबू. तर यामध्ये तंबू सारखी रचना दिसते, म्हणजे काय होते बघा, एक रेष काय करते, अशी कमानीसारखी आकृती बनवते, बरोबर का, टेंट बनल्यासारखं. आणि पुन्हा मग सांगितल्याप्रमाणे रेषा डावीकडून येतात, उजवीकडे जातात, बरोबर का? रेषा काय करतात, डावीकडून निघतात आणि उजवीकडे जातात आणि तिथेच थांबतात, पुन्हा कोणतीही रेष पाठीमागं डावीकडे येत नाही. यांचा आकार टेंट सारखा दिसतो, तंबू सारखा दिसतो, म्हणून याला आपण टेंटेड आर्च असं म्हणतो. आर्चचा दुसरा प्रकार, पहिला पहिला आपण साधी आर्च, दुसरा आहे आपला टेंटेड आर्च, बरोबर. आणि याच्यामध्ये काय म्हटलं आपण, आर्च मध्ये एक पण डेल्टा नाही, एक पण कोर नाही. त्याच्यामुळे बघा लक्षात घ्या, आर्चचे दोन उपप्रकार आहेत, एक साधी आर्च, दुसरा आहे टेंटेड आर्च. पुन्हा एकदा सांगतो, यामध्ये एकही डेल्टा नसतो, एकही कोर नसतो, बरोबर. हा झाला आपला आर्च, हा अंगुली मुद्राचा प्रकार. आता दुसरा प्रकार आहे, त्याला म्हणतो आपण लूप.
ठीक आहे. आता लूप हे महत्वाचं आहे बघा आपल्यासाठी, कारण का लूप कुणाला म्हणायचं बघा, मगाशी जी आपण आकृती पाहिली अंगुली मुद्राची आकृती, त्याच प्रकारे बघा आपण आता लूपची आकृती काढूया. लूप या प्रकारामध्ये काय होतं बघा, रेषा या डावीकडून निघतात, उजवीकडे जातात आणि पुन्हा डावीकडे माघारी येतात. ठीक आहे. लूप या प्रकारामध्ये रेष डावीकडून जाऊन उजवीकडे जाते, उजवीकडून पुन्हा पाठीमागे डावीकडे येते आणि यांच्यामध्ये एक असा एक त्रिकोणासारखा आकार बनतो, त्याला आपण काय म्हणतो, डेल्टा म्हणतो, बरोबर का. मग बघा याच्यामध्ये अशा रेषा असू शकतात, कशी यांची रचना असू शकते. आता मी आपल्याला समजण्यासाठी सोप्या भाषेत असं काढतो. समजा ही आपली रचना असेल, ठीक आहे, कुणाची, लूप या अंगुली मुद्रा प्रकाराची रचना असेल. तर झालं हे आपलं झालं लूप. लूप म्हणजे काय सांगितलं आपण, रेषा डावीकडून निघतात, उजवीकडे जातात आणि पुन्हा काय करतात, डावीकडे येत असतात, बरोबर का. आता इथं महत्वाचं आहे लक्ष देण्यासारखं ते म्हणजे काय, लूप या प्रकारामध्ये एक कोर असतो, एक कोर असतो आणि एक डेल्टा असतो. ठीक आहे. अंगुली मुद्राचा जो लूप प्रकार आहे या लूप प्रकारामध्ये एक कोर असतो आणि एक डेल्टा असतो. आता कोर कुणाला म्हणायचं बघा, सोप्या भाषेत इथं बघून घेऊया आपण. अंगुली मुद्रा प्रकारापैकी जी सर्वात आतील रेषा असते, आता फक्त आपण इथं एवढं कन्सिडर करूया बघा, एक लाईन, एक लाईन, एक लाईन, ठीक आहे. आणि त्यापैकी ही समजा सर्वात आतील रेषा असेल, आपल्या माहितीचं फक्त सांगतो इथं, बरोबर का. जी सर्वात आतील रेषा आहे तिला आपण कोर म्हणतो आणि डेल्टा कुणाला म्हणायचं, जी त्रिकोणासारखा आकार बनवते त्याला आपण डेल्टा म्हणतो, बरोबर का. म्हणजे कोर काय, तर अंगुली मुद्रामध्ये जो आपला ठसा उमटला जातो त्या ठशामधील सर्वात आतील जी रेषा असेल त्या रेषेला आपण कोर म्हणतो आणि जी त्रिकोणासारखी आकृती बनवते, ठीक आहे, त्याला आपण डेल्टा म्हणतो. मग लूप या प्रकारामध्ये एक कोर असतो आणि एक डेल्टा असतो, बरोबर. पुन्हा लूपचे दोन प्रकार पडतात, त्याला म्हणतो आपण, पहिला म्हणू शकतो आपण एकतर रॅडियल लूप, ठीक आहे, मराठीमध्ये त्याला लिहायचं म्हणतो तेच आहे रॅडियल लूप असं आपण त्याला म्हणतो, आणि दुसरा असतो त्याला म्हणतो आपण अल्नर लूप, अल्नर लूप. आता रॅडियस, रॅडियल आणि अल्नर कोणाला म्हणायचं, तर आपल्या हा जो हात असतो त्या हातामध्ये दोन बो बोन्स असतात, हाडे असतात. जे हाड आपल्या अंगठ्याकडे जातं त्याला आपण काय म्हणतो, एक रॅडियल बोन असतं आणि एक करंगईकडे जाणारे एक आपलं अल्नर बोन असतं, ठीक आहे. तर त्याप्रमाणे यांची झुकाव, ठीक आहे, हा जो इन्क्लिनेशन आहे एवढं आपल्याला डीपमध्ये जायचं नाही, फक्त एवढं लक्षात ठेवा की रॅडियल लूप आणि अल्नर लूप हे लूपचे दोन प्रकार पडतात. लूप मध्ये आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, रेषा काय करतात, डावीकडून उजवीकडे जाऊन एक पुन्हा असे पाठीमागे रिव्हर्स येत असतात, त्यांच्यामध्ये एक कोर असतो आणि एक डेल्टा असतो, एवढं लक्षात ठेवायचं. मग कधी कधी काय या रेषा डावीकडे झुकलेल्या आहेत, उजवीकडे झुकलेल्या आहेत, त्याप्रमाणे त्यांचा प्रकार अल्नर आणि रॅडियल लूप असा पडत असतो. आपल्याला फक्त ते एवढं लक्षात ठेवायचं आहे, लूप याचे दोन प्रकार आहेत, ते म्हणजे एक तर रॅडियल लूप आहे आणि दुसरा आहे त्याला म्हणतो आपण अल्नर लूप. यांच्यामध्ये एक कोर असतो, एक डेल्टा असतो, एवढं आपल्याला इथे लक्षात ठेवायचं आणि आपल्याला लूपच्या अशा आकृती आपल्याला सांगता येऊ शकते. आता पुढचा प्रकार बघूया आपण अंगुली मुद्राचा, त्याला म्हणतो आपण चक्र, ठीक आहे. अंगुली मुद्राचा जो पुढचा प्रकार आहे त्याला आपण म्हणूया चक्र. बघा चक्र या प्रकारामध्ये काय होत असतं बघा, चक्र या प्रकारामध्ये बघायच्या नावातच आहे चक्र, त्याला इंग्लिशमध्ये आपण वर्ल असं म्हणत असतो. लूपला आपण लूपच म्हणतो, आर्चला आर्च म्हणतो आणि इथं चक्राला आपण वर्ल म्हणू शकतो. त्याच्या नावातच बघा चक्र म्हणजे काय होणार आहे बघा, किमान एक तरी रेष असे सर्कल बनवत असते आणि यांच्यामध्ये असे दोन डेल्टे असतात. ठीक आहे, चक्र या प्रकारामध्ये काय असतं, किमान एक तरी रेष पूर्ण गोल बनवते आणि आपल्याला असे इथं दोन त्रिकोणाकृती भाग दिसतात, त्याला आपण डेल्टा म्हणतो. म्हणजे काय सांगता येईल आपल्याला बघा थोडक्यात, चक्र या प्रकारामध्ये डेल्टा किती असतात असं जर प्रश्न आला तर याच्यामध्ये दोन डेल्टा असतात आणि एक बरोबर सेंटरची लाईन असते, त्याला आपण कोर म्हणतो, बरोबर का. मग याच्यामध्ये एक कोर असतो आणि दोन डेल्टा असतात, हे आपल्याला सांगता येईल चक्र या प्रकारामध्ये, बरोबर का. चक्रामध्ये एक कोर असतो, दोन डेल्टा असतात. लूपमध्ये पहिला आपण एक कोर असतो, एक डेल्टा असतो. आर्चमध्ये एक पण कोर नसतो, एक पण डेल्टा नसतो, बरोबर का. हे लक्षात ठेवायचं, कारण परीक्षेला याच्यामध्ये प्रश्न येऊ शकतात. हे झालं आपलं चक्र. मग चक्राचे प्रकार पडतात काय, तर सेंट्रल चक्र, बरोबर का. चक्राचे प्रकार पडू शकतात ते म्हणजे काय, एक तर आपले सेंट्रल त्याला म्हणतो आपण सर्क्युलर चक्र, पूर्णपणे सर्क्युलर असेल तर त्याला आपण सर्क्युलर चक्र असं म्हणू शकतो. ठीक आहे, हा झाला पहिला प्रकार. दुसरा प्रकार आहे त्याला म्हणतो आपण इलिप्टिकल आणि तिसरा प्रकार आहे ते म्हणजे आपलं स्पायरल चक्र. मगाशी आपण पाहिलेलंच आहे, त्यांचे प्रकार पुन्हा पाहायची गरज नाही. ठीक आहे, म्हणजे यांची रचना कशी आहे, बरोबर का. इलिप्टिकल आहे, सर्क्युलर आहे, स्पायरल आहे. त्याप्रमाणे जे इलिप्टिकल चक्र, स्पायरल चक्र आणि काय म्हणतो आपण सर्क्युलर चक्र, हे तीन प्रकार आपलं चक्राचे पडू शकतात, बरोबर. आणि पुन्हा शेवटचा प्रकार राहिला त्याला म्हणू शकतो आपण संमिश्र. ठीक आहे, या दोघां तिघांपैकी जो येत नसेल त्याला आपण संमिश्र असं म्हणतो. मग संमिश्रमध्ये काय, कुठलीही एखादी आकृ आकृती असू शकते, मग त्याला आपण डबल लूप म्हणतो. डबल लूप म्हणजे म्हणजेच काय बघा, इकडे एक लूप असेल आणि पुन्हा इकडे एक लूप असेल. ठीक आहे, असं कुठला एक संमिश्र आकार इथे याच्यामध्ये येऊ शकतो. मग यांच्यामध्ये काय असू शकते आपल्याला, एक किंवा एकापेक्षा जास्त कोर यांच्यामध्ये असू शकतात. संमिश्र या प्रकारामध्ये एक किंवा अधिक, ठीक आहे, कोर असू शकतात आणि एक किंवा अधिक, ठीक आहे, तर काय म्हणू शकतो आपण, एक किंवा अधिक डेल्टा असू शकतात किंवा दोन किंवा दोन पेक्षा अधिक सुद्धा आपण म्हणू शकतो. कारण का समजा एक लूप आणि एक चक्र असेल तर दोघांचे काय झालं, चक्राचे दोन डेल्टे आणि लूपचा एक डेल्टा, तीन डेल्टा यांच्यामध्ये असू शकतात. कोर समजा याच्यामध्ये दोन किंवा एकापेक्षा जास्त कोर यांच्यामध्ये आपल्याला दिसू शकतात, बरोबर आहे. मग संमिश्रमध्ये काय होते आपल्याला कोर पण आपल्याला एकापेक्षा जास्त दिसू शकतात, डेल्टा पण एकापेक्षा जास्त दिसू शकतात. संमिश्रचे प्रकार कोणकोणते असतात आपण पाहिलं, त्यांना म्हणतो आपण सेंट्रल पॉकेट लूप, एक तर आहे सेंट्रल पॉकेट लूप, त्याच्याऐवजी आपण पहिल्यांदा म्हणूया तो म्हणजे आपला ट्विन लूप किंवा त्यालाच आपण डबल लूप असं म्हणू शकतो, कारण दोन लूप असतील तर त्याला आपण डबल लूप म्हणू शकतो. दुसरा आहे तो म्हणजे सेंट्रल पॉकेट लूप, तिसरा आहे त्याला म्हणतो आपण लॅटरल पॉकेट लूप. ठीक आहे, central pocket loop, lateral pocket loop आणि चौथा त्याला म्हणतो आपण ॲक्सिडेंटल लूप. ॲक्सिडेंटल लूप हे आपल्याला संमिश्र याचे प्रकार सांगता येतील, बरोबर का. जरी नावात लूप म्हटलं तरी सुद्धा हे संमिश्र म्हणजे जे लूपमध्ये नसतील, चक्रामध्ये नसतील, आर्चमध्ये नसतील, या सगळ्यांना आपण संमिश्र असं म्हणतो, बरोबर का. मग हे झालं आपले अंगुली मुद्रांचे प्रकार. आता याच्यामध्ये काय परीक्षेला प्रश्न आला होता तो म्हणजे काय की खुणांची संख्या किती असते. हे जे आपण चार प्रकार पाहिले त्यापैकी सर्वात कॉमन असणारा प्रकार आहे, जगामध्ये सर्वात जास्त बोटा लोकांच्या बोटावरती जो प्रकार दिसतो तो लूप हा प्रकार असतो. साधारणपणे साठ ते पासष्ट टक्के लोकांच्या बोटावरती आपल्याला लूप हा प्रकार दिसून येतो. त्याच्यानंतर दुसरा प्रकार आहे त्याला म्हणतो आपण चक्र. चक्र हे साधारणपणे तीस ते पस्तीस टक्के लोकांच्या बोटावरती आपल्याला दिसून येऊ शकतो. ठीक आहे, मग हे दोन प्रकार आपल्यासाठी महत्वाचे आहेत. मग परत तिसरा प्रकार आहे त्याला म्हणतो आपण आर्च. ठीक आहे, साधारणपणे एक ते पाच टक्के लोकांच्या बोटावरती आपल्याला आर्च हा दिसू शकतो. ठीक आहे, आणि नंतर परत राहिला संमिश्र. संमिश्र हे सर्वात कमी प्रकार आहे, राहिलेल्या इतर व्यक्तींच्या बोटावरती आपल्याला संमिश्र हा प्रकार दिसू शकतो. सांगायचं तात्पर्य काय तर लूप हा सर्वात जास्त आढळणारा प्रकार आहे, साठ ते पासष्ट टक्के. जर आपल्याला उतरत्या क्रमाने मांडणी करा म्हटलं तर सर्वात जास्त आपल्याला आढळून येतो लूप, त्याच्यानंतर दोन नंबरला आहे चक्र, तीन नंबरला आढळून येतो आर्च आणि चार नंबरला आढळून येतो संमिश्र. म्हणजेच काय तर संमिश्र हा आपल्याला सर्वात कमी दिसून येणारा अंगुली मुद्रांचा प्रकार आहे आणि लूप हा आपल्याला सर्वात जास्त दिसून येणारा अंगुली मुद्राचा प्रकार आहे, बरोबर का. मग अशा तऱ्हेने अंगुली मुद्रांचे चार प्रकार पाहिले आपण, आर्च, लूप, चक्र आणि संमिश्र. आता याच्यानंतर पुढचा भाग पडतो तो म्हणजे काय, लेटंट fingerprints, बरोबर का. लेटंट फिंगरप्रिंट किंवा चान्स प्रिंट्स. चान्स प्रिंटचे प्रकार किती आहेत, ठीक आहे, मग ते कोणकोणत्या प्रकारचे असतात, चान्स प्रिंट कसे डेव्हलप केले जातात, ठीक आहे, कोणकोणत्या पद्धती वापरतो आपण, मग पावडर पद्धतीमध्ये कोणकोणत्या पावडर वापरतो, रासायनिक पद्धतीमध्ये कोणत्या कोणत्या पद्धती असतात, अत्याधुनिक पद्धतीमध्ये कोणकोणत्या पद्धती असतात, हे सर्व आपण आपल्या कोर्समध्ये जे रेकॉर्डेड बॅच आहे त्या बॅचमध्ये आपण हे सर्व आपण सांगितलेलं आहे. जर ज्या कोणाला अशी रेकॉर्डेड बॅच वगैरे पाहिजे असेल त्यासाठी बघा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. Science by Deepak Kaldhone या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला त्याची लिंक पण दिसेल आणि त्या ॲपमध्ये जाऊन तुम्ही त्याचे डेमो लेक्चर पाहू शकता आणि तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही हा संपूर्ण रेकॉर्डेड कोर्स आपल्याकडे अवेलेबल आहे, तो कोर्स तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, तर आजच्या लेक्चरला आपण इथेच थांबूया. याच्या पुढे आपण पाहूया ते म्हणजे काय तर M P S C departmental P S I मुख्य परीक्षा यामध्ये आयोगाने अंगुली मुद्रा या टॉपिकवरती कशा प्रकारे प्रश्न विचारले होते ते आपण लगेच पाहून घेऊ. ठीक आहे.